कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त हटके थीम राबवत असतं. यावर्षी आमच्या बदलतं कोकण या थीम अंतर्गत निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेतील विजेत्यांना वर्धापन दिन सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. पाहुयात निबंध स्पर्धेत कोणी बाजी मारली. कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचा दहाव्या वर्धापन दिनाचं सेलिब्रेशन चराठा सावंतवाडी इथं भोसले नॉलेज सिटीच्या सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलं. यावेळी बदलतं कोकण या आमच्या थीम अंतर्गत घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना गौरविण्यात आलं. वर्धापन दिन सोहळ्याच्या वेळी हा निकाल जाहीर करण्यात आला. दोन गटात घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यातील आठवी ते बारावी या लहान गटात कुडाळ भरणी येथील साक्षी सत्यवान कालेलकर प्रथम, मळगाव हायस्कूल मळगावची विद्यार्थिनी मृण्मयी अनिल नाईक द्वितीय, कलंबिस्त हायस्कूल कलंबिस्तची श्रावणी राजन सामंत हिनं तृतीय क्रमांक पटकावला. तर महाविद्यालयीन गटात वैभववाडी कुसूर येथील सिद्धी संतोष साळुंखे प्रथम, मालवण सोमवारपेठ येथील सानिका जगदीश वायंगणकर द्वितीय, शिवडाव मेस्त्रीवाडी कणकवली येथील प्रज्ञा सत्यवान मेस्त्री हिनं तृतीय क्रमांक पटकावला. या विजेत्यांना अनुक्रमे प्रथम क्रमांक रोख रक्कम दोन हजार, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र, द्वितीय क्रमांक रोख रक्कम एक हजार पाचशे, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र, तृतीय क्रमांक रोख रक्कम एक हजार, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत हा सन्मान झाला. यावेळी भोसले नॉलेज सिटीचे संचालक अच्युत सावंत भोसले, भोसले नॉलेज सिटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, ज्येष्ठ विधिज्ञ अजित भणगे, निवृत्त जिल्हा शल्यचिकित्सक आर एस कुलकर्णी, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते साहित्यिक प्रवीण बांदेकर, कर्नल विजय सावंत, मुख्यमंत्र्यांचे माजी जनसंपर्क अधिकारी सतीश पाटणकर, सामाजिक कार्यकर्ते विवेकानंद नाईक, कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, कोकणसादचे संपादक संदीप देसाई, मार्केटिंग हेड समीर सावंत उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.